गेल्या वर्षी दुष्काळी परिस्थिती होती, मात्र यावर्षी पावसानं चांगली साथ दिली असली तरी सुद्धा शेतकऱ्यांवरती नवीन नवीन संकट येत आहेत. खरं तर या परिसरामध्ये वन्य प्राणी नाहीत, परंतु गेल्या वर्षापासून या परिसरात घोडा जो आहे तो एक फिरतोय आणि त्या घोड्यामुळे प्रचंड नुकसान या इथल्या शेतकऱ्यांचं व्हायला लागलंय. काही शेतकऱ्यांचं या ठिकाणी नुकसान झालेलं आहे, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. काय नेमकं किती नुकसान आणि या घोड्याचा बंदोबस्त कसा होणार आहे ते आपण कोणाकडे तक्रार करायची ही सुद्धा बाब असणार आहे. काय सांगाल, नाव काय आपलं,
वसंत महादेव शिंदे.
काय नेमकं
उडीद खाल्ला अर्धा पाऊण एकर आणि घेवडा अर्धा एकर.
हा म्हणजे किती अंदाजे नुकसान किती झालंय मग?
हो ना, 1.25 एकराचं आहे. हो,
किती उत्पन्न आलं असतं आणि किती पैसे आले असते?
आता घेवडा बघा, आता पाऊण एकर म्हणजे अंदाजे एक 10-15 हजाराचा. हो, नवीन घेवडा चालू केला मी आता, ती काहीतरी होईल एक लाखभर रुपये तरी आता.
हे सगळं घोड्याने नुकसान केलं.
हां, सगळं.
तुम्ही काय काय सांगाल, तुमचं काय काय?
मका, माझं नाव नवनाथ रामचंद्र शिंदे आहे. मका सगळं पूर्ण खाल्लेले आहे त्यांनी आणि कमीत कमी मकाचं तरी उत्पन्न माझं कमीत कमी 60-70 हजार रुपयाचं आलं असतं मला. त्यामुळं काय ते सगळंच खाल्लेलं आहे त्यांनी.
त्याचा काय बंदोबस्त करायचा प्रयत्न केला का नाही?
का बंदोबस्त, मग बंदोबस्त करतोय आम्ही, नेहमी नेऊन सोडतोय तिकडे लांबच्या लांब, लांबच्या लांब नेऊन सोडलं तरी सुद्धा ते संध्याकाळच्याला हायच.
तुम्ही काय सांगाल, तुमच्या शेतातलं काय काय नुकसान झालंय?
आमच्या शेतातलं उडीद मूग हे खाल्ला, अजून भाजीपाला आहे, मेथीची भाजी, कोथिंबीर हे जे तोडून तोडून त्यांना नाश केलं. हा, आता महिनाभर झालं की, महिना महिनाभर झालं.
किती दिवस झाले हे प्रकार सुरू आहे? हा.
हा हा, महिनाभर हे आम्ही नेऊन सोडतोय, पण रात्याला अजून इथंच बसतंय येऊन, असं होतंय.
महिनाभर हा सगळा प्रकार सुरू आहे.
काय करायचं?
बंदोबस्त झाला
हा.
आता शेतामध्ये या घोड्याच्या बाबतीत बुजगावनं सुद्धा उभा केलं की जेणेकरून भीतीनं घोडा निघून जावा, पण तशी परिस्थिती राहिलेली नाही.
पाहिजे बघा.
आता मोडनिंबमधल्या ह्या परिसरात घोड्याची इतकी मोठी प्रचंड दहशत आहे की आता हातातोंडाशी आलेला घास या घोड्यामुळे शेतकऱ्यांच्या हातातून हिरावून घेतला जातो की काय, अशी परिस्थिती आहे. पण याबाबत कोणाकडे दाद मागायची हा सुद्धा शेतकऱ्यांसमोर मोठा प्रश्न आहे. सध्या तरी या घोड्यानं आता शेतकऱ्यांना घोडा लावायला सुरुवात केली असं म्हणलं तरी वावगं ठरणार नाही, कारण प्रचंड मोठ्या प्रमाणात नुकसान जे आहे ते या शेतकऱ्यांचं सुरू आहे. उडीद, मका किंवा मूग असेल, तूर असेल, ह्या खाण्याचं भाजीपाला असतील, या फस्त करण्याचं काम या घोड्यानं सुरुवात केलेली आहे. लाल रंगाचा घोडा आहे, त्याची दृश्य आपण घेतलेली आहेत, ती सुद्धा पाहूयात. शेतकऱ्यांसमोर आता हे मोठं संकट आहे, कोण याबाबत दखल घेईल आणि त्याचा बंदोबस्त करेल हे सांगणं कठीण आहे सध्या तरी.
काय करायचं, काय करायचं?
Live Maharashtra Zone news साठी रमेश शिरसट, मोडनिंब.